पुरुषोत्तम बेर्डे यांना मृदगंध जीवनगौरव पुरस्कार जाहीर. १४वा मृदगंध पुरस्कार सोहळा २६ नोव्हेंबरला रंगणार. आपल्या वडिलांच्या स्मृतींना उजाळा देत १४व्या स्मृती दिनानिमित्त यावर्षी देखील १४वा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारोह आणि विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार वितरणाचा भव्य सोहळा येत्या २६ नोव्हेंबरला काशिनाथ घाणेकर सभागृह, ठाणे येथे सायंकाळी ६ वाजता संपन्न होणार आहे.
नमस्कार पत्रकार मित्र मंडळी आणि आमच्या मैत्रिणींनो, लोकशाहीर विठ्ठल स्मृती संगीत समारोहाच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो आहोत आणि की दरवेळेसच तुमचा मोलाचा सहभाग या पुरस्कारासाठी असतो आणि बाबांचे चाहते तुम्ही सगळे आहात. म्हणजे तुम्ही पत्रकार आहात पण तुम्ही एका विठ्ठल उमप सारख्या मोठ्या कलाकाराचे, ज्याला मलाही अभिमान आहे, ज्या माणसाचा मी बाबा म्हणून कमी वावरलो पण त्याच्याबरोबर सहकलाकार म्हणून जास्त वावरलो, तर मी तुमच्यातलाच आहे एक बाबाचा चाहता आणि त्याच्याबरोबर वावरणारा. तर बाबा जो आहे हा संगीत नाटक अकादमी प्राप्त राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त कलाकार आहे आणि त्या व्यक्तीचा हा पुरस्कार जेव्हा आम्ही करतो तेव्हा त्याची गरिमा किंवा त्याचं जे महत्त्व आहे, महात्म्य आहे, ते किती टिकलं पाहिजे किंवा किती लोकांपर्यंत राहिलं पाहिजे. कारण बाबा हा सदैव कलेवर प्रेम करणारा होता, त्याचं पावित्र्य टिकवणारा होता आणि सर्वांना सन्मानानं वागवणारा होता. तर त्या सन्मानानं वागवणाऱ्या मंडळींचा आणि ज्यांनी कलेच्या क्षेत्रात, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात ज्यांनी हा मृदगंध पसरवला आहे त्या सगळ्या व्यक्तींचा आपण थोड्या बहुत प्रमाणे, कारण एकत्र आपण सगळ्यांनाच पुरस्कार देऊ शकत नाही प्रत्येक कॅटेगरीमध्ये. मागच्या वेळेस मला हे आले होते, प्रश्न आले होते, तुम्ही यांना देऊन बघा, तुम्ही त्यांना द्या. तर होतंय काय की सल्लागार समिती आणि आम्ही असलो तर आम्हाला सगळ्या या गोष्टींना लक्षात घेऊन प्रत्येकाची निवड जशी आपण सगळ्या सिनेमांमध्ये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये होते त्याचप्रमाणे ही निवड झालेली असते आणि दरवर्ष दरवर्ष हे प्रत्येक व्यक्तींना आम्ही बोलावून त्यांचा सन्मान आणि विठ्ठल मृदगंध पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करतो. तर बाबांच्या या पुरस्काराला आपण इथे आलात, आपण आत्ता नावं जाहीर करूया आणि कोण परफॉर्म करणार आहेत या पुरस्कारासाठी आणि कोण पाहुणे असणार आहेत तेही आपण आत्ता इथे जाहीर करणार आहोत. मी सर्वप्रथम पाहुणे कोण असणार आहे हे मी जाहीर करतो आणि मग आपण पुरस्काराची नावं आपण इथे घोषित करूया. या सोहळ्याला आम्हाला पाहुणे लाभले आहेत, उत्कृष्ट अशा अभिनेत्री आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या सुपरिचित अशा रोहिणीताई हट्टंगडी या समारोहाच्या प्रमुख अतिथी असणार आहेत. त्याचबरोबर कालनिर्णयचे संपादक जयराजजी साळगावकर असणार आहेत. त्याचबरोबर ठाणे अतिरिक्त उपायुक्त आमचे संदीपजी माळवी असणार आहेत. ही मंडळी प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला लाभणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सांगीतिक एक मानवंदना असते. बाबांना आत्तापर्यंत राशीद भाई असतील, राशीद खान असतील किंवा शौनक अभिषेकी असतील, राहुल देशपांडे असतील, असे अनेक मान्यवर किंवा लावणीचे गणेश असेल किंवा शाहीर व माळी असतील, अनेक लोकांनी तमाशा लोककलामध्ये सगळ्यांनी आलेले आहेत. पण यंदाचा हा वेगळा असणार आहे. दिल्लीवरून आम्ही कथ्थक परफॉर्मन्स, आता कोणीतरी प्रश्न विचाराल की दिल्लीवरूनच का, तर त्याचंही उत्तर नंतर देईन मी जेव्हा तुम्ही प्रश्न विचाराल. दिल्लीहून विशाल कृष्णा, श्री विशाल कृष्णा जे सितारा देवी आणि नटराज गोपीकृष्ण यांचे वंशज आहेत. तर हा वंश, जसा आमचा वंश आम्ही पुढे घेऊन जातोय तसा कथ्थकचा एक खूप मोठा वर्ग आहे आणि क्लासिकल नृत्यामध्ये एक वेगळं आयाम ज्यांनी क्रिएट केलं, बनवलं, ते सितारा देवी आणि गोपीकृष्ण यांचे वंशज विशाल कृष्णा हे परफॉर्म करणार आहेत. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात राहणारे आणि जगप्रसिद्ध असे ढोलकी सम्राट विजय चव्हाण आणि महाराष्ट्राची वाद्य इथे सादर होणार. श्री मान्यवर तौफिकभाई कुरेशी हे जेंबेवर असणार आहेत आणि लोकसंगीत आणि पाश्चात्य संगीत याचा रिदमचा जो खेळ आहे आणि तिथे काहीतरी एक सादर करणार आहेत, ते मी आत्ता सांगत नाही कारण ते सरप्राईज आहे. मी आपण लोकांसाठी ते ठेवूया, ते सरप्राईज तिकडे सादर होणार आहे. तर त्यासाठी लोक खूप उत्सुक आहेत. आत्ताच आमच्याकडे पासेससाठी लोक येऊ लागलेत. हा कार्यक्रम विनामूल्य असणार आहे सगळ्यांसाठी. त्यानंतर याचं सूत्रसंचालन करणार आहे डॉक्टर समीरा गुजर जोशी, जी नेहमीच आमच्यासाठी माझी छोटी बहीण आहे. आता आपण पुरस्कार ज्यांना प्रदान करणार आहोत, जे मानकरी आहेत, त्यांची आपण नावं इथे जाहीर करतोय. आता आपण पुरस्कारांकडे वळूया. पुरस्कारामध्ये सामाजिक पुरस्काराची खूप मोठी सामाजिक, जसं हिने म्हणाले की बाबाने सामाजिक क्षेत्रात पण खूप काम केलं आणि कलेच्या क्षेत्रातही काम केलं. तर सामाजिक क्षेत्रातला हा पुरस्कार जो आहे ते श्रीगौरी सावंत, जे किन्नर समाजाचे आहेत, श्री गौरी सावंत यांना सामाजिक पुरस्कार क्षेत्रातला पुरस्कार आपण देतो. त्याचबरोबर अभिनय क्षेत्रातला पुरस्कार आहे अभिनेत्री आणि निर्माती सुचित्रा बांदेकर, त्याचबरोबर तिचे पतिदेव आमचे चांगले मित्र आणि उत्कृष्ट सूत्रसंचालक आणि अभिनेते आदेश बांदेकर यांनाही हा जोडगोळीला आपण नेहमी दरवर्षी ते आपण एक नवीन एक हे काढलं आहे आणि सुरुवात केली आहे की जोडगोळी जी आहे या क्षेत्रातली त्यांना आपण द्यायचा. तर आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर पुढचा पुरस्कार आहे हा नवोन्मेष पुरस्कार. आम्ही एक गेली 3-4 वर्षापासनं एक तरुण जी या क्षेत्रातली काम करणारी आहेत, मग संगीतातली असतील, नाटकातली असतील, चित्रपटातली असतील, दिग्दर्शनातली असतील. आपण पूर्वी ओम राऊतला दिला होता, तर या वर्षी 2024चा नवोन्मेष पुरस्कार रोहित राऊत या गायकाला आपण देतो आहोत. त्याचबरोबर आपण लोककलेचा पुरस्कार हा तर असतोच, कारण बाबा लोककलेशी निगडीत हा लोककलेचा पुरस्कार लावणी सम्राज्ञी आणि जिने सर्वांना भुरळ घातली आहे अशा आमच्या सुरेखाताई पुणेकरांना हा लोककलेचा पुरस्कार यंदाचा दिला जातोय. त्याचबरोबर पत्रकार आणि लेखक म्हणून आम्हाला मागच्या वर्षी आलं होतं की तुम्ही पत्रकार लेखकांमध्ये पण काहीतरी एक नाव काढावं, आहे की नाही? तर मला छान वाटलं की यावेळेस हे नाव आहे ज्ञानेश महाराव, पत्रकार आणि लेखकामध्ये ज्ञानेश महारावांचं नाव आहे. आणि त्याचबरोबर आपण जीवन गौरव पुरस्कार क्रीडामधला आपण पुरस्कार दिला जातो. यंदा ते ॲड केल्यामुळे मी विसरलो कदाचित. यावेळेस क्रीडामधला पुरस्कार ज्यांनी क्रीडा प्रशिक्षण दिलं ऑलिम्पिकसाठी किंवा एशियन गेम्ससाठी आणि आपल्या भारताला ब्रॉन्झ मेडल्स मिळवून दिले त्यांच्या विद्यार्थ्यांनी, त्या प्रशिक्षक श्रीमती दीपाली देशपांडे यांना आपण क्रीडा पुरस्कार, क्रीडा क्षेत्रातला पुरस्कार देतो आहोत. आणि आता जीवन गौरव पुरस्कार सगळ्या आपल्या सगळ्यांचे लाडके आणि खूप प्रदीर्घ काळ नाटक असेल, सिनेमा असेल, ॲड असेल, म्हणजे संगीत क्षेत्र असेल, काय नाही त्यांनी केलं, तर ते नाव म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे, म्हणजे आमचे पुरुदादा, त्यांना ह्या जीवन गौरव पुरस्कार आम्ही प्रदान करतो आहोत. तर ही सगळी पुरस्काराची अशी घोषणा इथे झाली आहे असं मी जाहीर करतो. या पुरस्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ, त्यानंतर एक मानपत्र, विशेष पद्धतीचं मानपत्र, जे गेली 5 वर्ष मी एक वेगळी मला कल्पना सुचली आणि जे डफ एक शाहिराची निशाणी असते, त्याचा एक तो मान असतो, त्याचा एक ते काय म्हणतो हतियार असतं, तर त्या शाहिरी डफावर मानपत्र द्यायचं आम्ही ठरवलं, कारण बाबा आणि शाहीर आणि डफ हे फार समीकरण असल्यामुळे आणि कित्येक लोकांना ते आवडलंय. म्हणजे दिलीप प्रभावळकरांपासून सुमितपासून प्रशांत दामलेंपासून अनेकांनी त्यांनी म्हणे, अरे तुला कल्पना कशी सुचली ही? तर ही कल्पना आपण सत्यात उतरवतो आणि डफावर हे मानपत्र दिलं जातं आणि बाबांची प्रतिकृती असलेलं एक मानचिन्ह जे खूपच आम्हाला सगळ्यांना भावलेलं आहे, आपल्या सगळ्यांना भावलेलं आहे आणि ते मानचिन्ह आपण या पुरस्काराचं स्वरूप इथे असतं. आणि हा कार्यक्रम काशीनाथ घाणेकर, ठाणे इथे होणार आहे. 26 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता हा सोहळा रंगणार आहे आणि हा सोहळा विनामूल्य असणार आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.